आढावा बैठकीच्या निमित्ताने आमचे मार्गदर्शक दादा दादा पाटील फराटे, बाबासाहेब फराटे, ताते असतील, राहुल असेल, संतोष असेल, विशाल असेल, सर्वच आज अक्षय असेल, सर्वच आपण आज युवक आणि ज्येष्ठ एकत्र बसलेलो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार एक 8 दिवसापूर्वी दादांची सूचना आली की मी सर्वे करण्यासाठी चालू केलेला आहे, तर तुम्ही एक जिल्हाध्यक्ष या नात्याने जिल्हा परिषद गट वाईज सगळ्या मिटिंगा घेऊन प्रथमतः युवकांच्या मिटिंगा घेऊन युवकांच्या मनामध्ये काय आहे व त्या ठिकाणी त्या गटामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या गणामध्ये कोण कोण इच्छुक आहे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि कशा पद्धतीने दावेदार आहेत याची नावं मला येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडून पाहिजे. त्या सूचनेनुसार माऊली आबांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही युवकांची एक बैठक लावलेली आहे. त्यासाठी दादा पाटील, बाबा पाटील यांचं सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभलच, परंतु मला आवर्जून सांगायचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अर्थातच माऊली आबा कटके यांच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जो काही आपल्याला आजपर्यंत आलेला निधी असेल, जे काही योजना असेल, त्या तळागाळापर्यंत आपल्या गटामध्ये पोहोचवणं हे युवकांचं मनापासूनचं काम आहे. ते युवकांनी प्रामुख्याने ते घराघरापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय आणि धोरणं आपण पोहोचवण्यामध्ये यशस्वी झालो पाहिजे. या दृष्टिकोनातून आज आपण युवकांचं संघटन त्या ठिकाणी करत आहे. युवकांना मला आवर्जून एक सांगायचं आहे की ही माऊली आबाच्या रूपाने, माऊली आबा हे एक युवकच आहे, माऊली आबाच्या रूपाने जशी संधी मिळाली, भविष्य काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि इतर काही इलेक्शन असतात त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या संधी मिळावी यासाठी प्रत्येक युवकाने त्या ठिकाणी आपल्याला काम करण्याची संधी मिळणार आहे.
मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी एक हात मदतीचा हा उपक्रम.
त्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय आणि धोरणं तळागाळापर्यंत पोहोचवली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये दादा पाटील असेल किंवा इतर सर्व ज्येष्ठ मंडळी असतील या गटामधले, मला एक आवर्जून सांगायचे, उद्याच्या काळामध्ये जिल्हा परिषद अध्यक्षपद हे ओपन सर्वसाधारण पुरुषासाठी पडलेलं आहे. जर तुमच्या गटामध्ये किंवा इतर गटामध्ये, मला वाटतं 4 गट तुमचे, मला वाटतं दादा पाटील शिरूरमधून आहे, या 4 गटांमधून ओपन जर पुरुष पडला तर तुम्हाला चांगली संधी येणाऱ्या काळामध्ये या गटाला देण्यासाठी आम्ही युवक, एक युवकांचा एक अध्यक्ष या नात्याने तुमच्या चारही गटांमध्ये मधून एक सर्वसाधारण पुरुषाला जिल्हा परिषद अध्यक्षपदाची धुरा मिळावी यासाठी आम्ही सर्वजण युवक त्या ठिकाणी प्रयत्न करत. परंतु मला एक मनापासूनच सांगायचं आहे की कुठलंही गटातटाचं राजकारण करू नका. पुणे जिल्हा हा अजितदादांनी त्यांच्या तळ हाताच्या पोटाप्रमाणे सांभाळलेला आहे, परंतु आपण खाली कुठलंही गटातटाचं राजकारण करू नका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी जर अजितदादांनी वरती एक भूमिका घेतली तर ती भूमिका सरसलावत म्हणून तुम्ही सर्वांनी खाली पाळावी अशी माझ्या सारख्या छोट्या कार्यकर्त्याला एक भावना आहे.
कारण का अजितदादा तिकीट देत असताना जिल्हा परिषदच्या आजपर्यंत इतिहास तुम्ही बघितला आहे दादा पाटील, की इतिहासामध्ये आजपर्यंत अजितदादा स्वतः जिल्हा परिषद पंचायत समितीची तिकीट फायनल करतात, कुठला नेता त्या ठिकाणी फायनल करत नाही. त्या ठिकाणी माऊली आबा आणि अजितदादा हे दोनच फक्त नेते आपले तिकीट फायनल करणार आहे. एकच तिकीट मिळणार आहे पंचायत समितीचं एक जणाला, दोन जणांना आणि जिल्हा परिषदेचं एक जणाला. त्यामुळं आपल्या नेत्याची प्रतिमा भविष्य काळामध्ये स्वच्छ राहील, सुंदर राहील याची भूमिका आपण परिसरातून ग्रामीण भागातला नेता अजितदादा आपला या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक उज्ज्वल नेता काम करतोय, त्या नेत्याच्या पाठीमागे राहणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. भविष्य काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक हाता सत्ता राहील या सगळ्यांनी भावना ठेवली पाहिजे. उद्याच्या काळामध्ये महायुतीचं सरकार आहे, ज्येष्ठ नेते आपले अजितदादा असतील, वरती सगळे सुनील तटकरे साहेब असतील, हे सगळे ठरवतील एकत्र लढायचं का नाही लढायचं, परंतु जोपर्यंत आपल्याला निर्णय येत नाही तोपर्यंत आपल्या पक्षाची भूमिका तळागाळापर्यंत पोहोचवायची आणि एक हाती सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्हा परिषद पंचायत समितीवरती आणण्यासाठी आपण सर्वांनी जीवाचं रान करायचं. माऊली आबांना आपण 75,000 मतांनी निवडून दिलेला आहे. तशाच पद्धतीने शिरूर हवेलीमधून सगळ्यात जास्त जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राहिली पाहिजे, एवढंच मी सांगतो. मधल्या काळामध्ये दादा पाटील मी आमदारांशी बोललो, मधल्या काळामध्ये काही इथला मोठा नेता माजी आमदार आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे येण्याची इच्छा दर्शवत आहे, परंतु मी स्वतः अजितदादांना सांगितलेलं आहे, मी तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि दादांना स्पष्ट सांगितलेलं आहे, तो जर माणूस या ठिकाणी तुम्ही या भागामध्ये जर परत जर तुम्ही पक्षामध्ये आपलं घेता तर आहे ही बदली आपली सगळी परिस्थिती बदलल.
मराठवाडा विदर्भ पूरग्रस्तांसाठी एक हात मदतीचा हा उपक्रम. पक्षाची भूमिका मांडताना.
कारण का फक्त तो माणूस पलीकडे गेलेला आहे, त्याच्या विरोधात एवढी मोठी लाट उभी राहिलेली आणि 75,000 मतांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आपल्याला निवडून दिलेला आहे. तरी दादांनी त्या सूचनेचं पालन केलेलं आहे. आमदारांना विचारल्यानंतर आमदारांनी त्याचा नकार दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांची आता थोडीशी पळापळ चालू झालेली आहे. पक्ष बदलतात, त्यांची त्यांची निष्ठा आपल्याला दाखवतात, त्यांची निष्ठा शिरूर हवेली मतदारसंघाला येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळे कुणीही वायबल होऊ नका. अजितदादा हा तुमच्या आमच्या हिताचा नेता आहे, तुमच्या आमच्या विकासाचा नेता आहे, त्याच्यामुळे दादा हा निर्णय घेणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच जिल्हा परिषद वरती सत्ता असेल. दादा पाटील तुमच्या पुढे एकदम तगडा उमेदवार उद्याच्या काळामध्ये तुमच्या गटामध्ये उभा राहावा अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची इच्छा आहे. मी घराघरात जाऊन पाया पडणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून की या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा परिषद सदस्य आणि 2 पंचायत समिती त्या ठिकाणी झाली पाहिजे. यासाठी आम्ही तळमळीने काम करू, तुम्ही कमी पडू नका, आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू. कसली अडचण असू द्या, उद्या एखादा जर पंचायत समितीचा उमेदवार कमकुवत असेल, त्याची आर्थिक परिस्थिती नसेल, तसंही तुम्ही आमच्याकडे सूचना करा, तीही सगळी सुव्यवस्था आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. त्यामुळे कुणी काळजी जनमानसातला जर उमेदवार असेल आणि ताकदीचा उमेदवार असेल, तो जर निवडून येणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये 100% त्याला आर्थिक मदतीसहित सगळी मदत त्या ठिकाणी पुरवली जाईल, एवढं सांगतो आणि थांबतो. दादा पाटील, तुम्ही अतिशय चांगला उपक्रम, दादा पाटील, दीपक पाटील, संतोष पाटील, तुम्ही अतिशय चांगला उपक्रम केलेला आहे. नेत्याची अस्मिता ठेवण्यासाठी तुम्ही आज पूरग्रस्तांना आलेल्या संकटाला मदत करत आहे. वस्त्र तुम्ही त्या ठिकाणी देत आहे. वस्त्र देणारी ही तालुका आहे, शिरूर तालुका त्या ठिकाणी वस्त्र देणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. येणाऱ्या काळामध्ये ही सर्वसामान्य जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे राहील, एवढीच मी खात्री देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.